श्री स्वामी समर्थ. आजची कथा विद्वानांचा अपमान आणि राज्याचा नाश. एकदा एक महान ऋषी प्रवास करत करत एका नगराच्या जवळ आले. नगराच्या सीमेवर त्यांना काही जुन्या जीर्ण झालेल्या झोपड्या दिसल्या. त्या झोपड्यांकडे पाहून ऋषींनी कुतूहलाने विचारले, राजन, या झोपड्या कोणाच्या आहेत? एवढ्या विदीर्ण अवस्थेत त्या का सोडून दिलेल्या आहेत? राजा हसत उत्तरला, हे ऋषीवर्य, या झोपड्या माझ्या राज्यातील विद्वान, पंडित, बुद्धिमान लोकांच्या आहेत. मला असे दाखवून द्यायचे होते की विद्वानांविना देखील माझे राज्य व्यवस्थित चालते. म्हणून मी त्यांना राज्याबाहेर हाकलून दिले. ते काही काळ इथेच राहिले आणि मग कुठेतरी निघून गेले. ऋषींचा उपदेश. राजाचे उत्तर ऐकताच ऋषींचा चेहरा गंभीर झाला. ते म्हणाले, राजन, तर मग मीही तुझ्या राज्यात पाऊल ठेवणार नाही. कारण जेथे विद्वानांचा आदर होत नाही, बुद्धिमानांचे विचार ऐकले जात नाहीत, चर्चासत्रे होत नाहीत आणि ज्ञानाची कदर केली जात नाही, तेथे जाणे पाप आहे. हे लक्षात ठेव. जिथे विद्वानांचा अपमान होतो तेथे त्या समाजाचा, त्या राज्याचा नाश अटळ असतो. हे सांगून ऋषी परत निघून गेले. पुढील घडामोडी. काळ लोटला. राजा मूर्ख, चापलूस, स्वार्थी लोकांच्या सल्ल्यावर चालू लागला. त्यांचे निर्णय राजाला गोड वाटत होते, पण त्या निर्णयांमुळे प्रजेला यातना भोगाव्या लागत होत्या. हळूहळू प्रजेत असंतोष वाढला, न्यायाचा अभाव झाला, अर्थकारण ढासळले आणि राज्याचे सामर्थ्य कमी होत गेले. अखेरीस ऋषींनी सांगितलेले शब्द खरे ठरले. राज्याचा पूर्णतः नाश झाला. ते राज्य इतिहासाच्या पानांवर केवळ विद्वानांचा अपमान केलेल्या राजाचे राज्य म्हणून ओळखले जाऊ लागले. विस्तृत तात्पर्य. बुद्धी ही प्रत्येक कठीण प्रश्नाचे उत्तर असते. विद्वानांचा आदर ज्या राज्यात होतो तो समाज प्रगतीच्या मार्गावर जातो. विद्वानांची वस्ती, विचारांची देवाणघेवाण, चर्चासत्रे ही सर्व विकासाची बीजे असतात. पण जेथे विद्वानांचा अपमान होतो, त्यांच्या विचारांना किंमत दिली जात नाही, तेथे सर्वनाश ठरलेलाच असतो. म्हणूनच म्हणतात, धन, सामर्थ्य, सत्ता यापेक्षा विद्या आणि विद्वान यांचा मान राखणारेच समाज व राज्य शाश्वत भरभराटीला पोहोचतात. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.